शेगावात धम्म रॅलीतून दिला शांतीचा संदेश. काल दिनांक बारा मे रोजी शेगाव शहरातील तीन पुतळे परिसरातून तथागत गौतम बुद्ध जयंतीनिमित्त संध्याकाळी सात वाजता भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म रॅलीत लहान मुलापासून ते सर्व वयोगटातील महिला व पुरुष सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या हाती पेटवलेली मेणबत्ती होती आणि प्रत्येकजण तथागताचे स्मरण करताना दिसत होते. ही धम्म रॅली तीन पुतळे परिसरातून संविधान चौक, श्री गजानन महाराज मंदिर समोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली. संविधान चौकात समाजभूषण नितीन शेगोकार, माजी नगरपालिका उपाध्यक्षा सुषमा शेगोकार, माजी नगरपालिका उपाध्यक्ष गजाननराव शेगोकार, विजय शेगोकार, किशोर शेगोकार व परिसरातील मान्यवरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आल्यानंतर या ठिकाणी धम्मवंदना झाली व त्यानंतर रॅली पुन्हा तीन पुतळे परिसराकडे मार्गस्थ झाली. तीन पुतळे परिसरात समाजभूषण नितीन शेगोकार यांनी धम्म रॅलीत सहभागी झालेल्या सर्व धम्मबंधू आणि भगिनींचे आभार व्यक्त केले. शेवटी दूध वितरणाने रॅलीचा समारोप करण्यात आला.
फुलेशाहू विचारा त्यागाला सर्वप्रथम वंदन. आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्या शेगाव शहरामध्ये कॅन्डल मार्च रॅली तीन पुतळा परिसरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निघाली आहे. शांती सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. तथागत गौतम बुद्धांनी या देशातच नव्हे, पूर्ण वर्ल्डमध्ये एक शांतीचं प्रतीक म्हणून त्यांना ओळखलं जाते. त्यांना क्रांती नको, शांती हवी आहे अशा तथागताचा जो मार्ग आहे तो सद्धर्म मार्ग आहे. जे पेरणार आहे तेच उगणार आहे असा एक तो धम्म शिकवत आहे. सर्वांना मी बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे युवा क्रांती जे चॅनलचे जे संपादक आहे, मुख्य संपादक विजयभाऊ यादव यांचे सुद्धा आभार मानतो की सर्व शेगाव शहरामध्ये त्यांच्या पूर्ण जे धार्मिक कार्यक्रम असो या कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम असो, ते त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे प्रतिनिधी पाठवून ते सर्व त्याचा प्रसार प्रसार करत असतात. त्यांचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध.